City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शासकीय मुलांचे वस्तीगृह येथे वृक्षारोपण कार्यक्रम. महिला व बालकल्याण मंत्री केंद्र शासनाच्या वतीने वृक्ष लगाव और पेड जगाव अशा उक्तीप्रमाणे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वृक्षातील निमित्त महाड तालुक्यातील शंभर मुलांच्या शासकीय वसतिगृह एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता शासकीय मुलांचे वसतिगृह गृहपाल अनिल मोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न करण्यात आला. वृक्षारोपणचे उद्घाटन पत्रकार निलेश लोखंडे यांच्या वतीने करून श्री अनिल मोरे सर यांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस हा वृक्षारोपण दिन म्हणून आम्ही दरवर्षी साजरा करतो. याही वर्षी केंद्र शासनाच्या आदेशाने शासकीय मुलांच्या वसतिगृहातील सर्व विद्यार्थी व कर्मचारी यांनी आज सुद्धा वसतिगृहासमोर आंब्याचे, काजूचे, अप्पूचे, चिंचेचे असे वृक्ष लावून त्याचे जतन कसे करावे, वसुंधरेला कसे फुलवावे त्याचे महत्त्व सांगितले व या कार्यक्रमासाठी मुलींच्या शासकीय वसतिगृहाच्या गृहपाल कुंदागिरी, पत्रकार निलेश लोखंडे, गृहपाल अनिल मोरे व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. तसेच कर्मचारी यांनी सुद्धा खूप मेहनत घेऊन वृक्षारोपण यशस्वीरित्या पार पाडले. सिटी इंडिया न्यूजसाठी रायगड प्रतिनिधी निलेश लोखंडे.
त्यामुळे आम्हाला चांगला मिळतो आहे. आम्ही नेहमीच असे कार्यक्रम जे विविध कार्यक्रम राबवतो. पण आज महिला बाल विकास मंत्री, केंद्र सरकार, भारत सरकार यांच्या सूचनेप्रमाणे आज आज एकतीस ऑक्टो ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पूर्ण देशभर पूर्ण देशभर एक पेड माँ के नाम हा उपक्रम त्यांनी राबविला ते सूचना केला आहे. त्या अनुषंगाने माननीय सुनील जाधव साहेब, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्या मार्गदर्शनाने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांच्या शासकीय वसतिगृह महाड या शासकीय बिल्डिंगच्या प्रांगणामध्ये आपण विविध झाडांचं आपण वृक्षारोपण केलेलं आहे. त्यात सर्व विद्यार्थ्यांनी हे भाग घेतला आहे. वसतिगृहाचे विद्यार्थी हे नेहमीच प्रत्येक प्रकल्प शासनाच्या उपक्रमामध्ये भाग घेतात. आजचा उपक्रम राबवण्याचा उद्देश असा आहे की बदाम, वाहवा, आवळा, पपई, काजू, आंबा, कडुलिंब असे विविध फळांच्या आणि शोभे झाडांच्या आपण इथं एक वृक्षारोपण केलं आहे. याचा उद्देश एकच आहे की भविष्यामध्ये आपल्याच जागेतले आपल्या मुलांना काही फळं खायला मिळतील, एवढा एक उद्देश ठेवून आणि आजचा हा आम्ही उपक्रम राबवलेला आहे.
महिला व बाल विकास मंत्रालय, भारत सरकार या अ, मंत्रालयातर्फे आपण अ, मुलांचे शासकीय वसतिगृह महाड सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत हे वृक्षारोपण संपूर्ण भारतभर आपण अ, राबवत आहोत. या वृक्षारोपणामध्ये मुलांचे शासकीय वसतिगृह महाड या वसतिगृहामध्ये आपण ज्यावेळेस अ, अ, पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी आपण जे वृक्ष लावलेत त्या वृक्षामध्ये कडुलिंब, आंबा, पपई, कडुलिंब, त्याचप्रमाणे आणि इतर औषधी वनस्पती व फळझाडे, फुलझाडे आपण या ठिकाणी लावलेली आहेत. याच्यामुळे आपल्या वसुंधरेला या मंत्रालयाने असं एक हे केले, थीम तयार केली की एक पेड माँ के नाम, म्हणजे या वसुंधरेला एका तुमच्या एका झाडाची गरज आहे की आपण या झा झाडाच्या अंतर्गत आपण पर्यावरणाचं रक्षण करू, म्हणून एक पेड माँ के नाम या उपक्रमामध्ये आम्ही वसतिगृहातील सर्व विद्यार्थी आणि गृहपाल व कर्मचारी या सर्वांनी एक पेड माँ के नाम अर्पण केलेलं आहे. आणि या झाडांना आम्ही फक्त लावलेलंच नाही तर ते जगवून या वसुंधरेचं आम्ही रक्षण करणार आहोत, ही आम्ही तुम्हाला शाश्वती आणि ग्वाही देतो. एवढे बोलून थांबतो. धन्यवाद.